मास्टर भूपेंद्र मार्शल आर्ट्स स्पोर्ट्स अँड फिटनेस अकॅडमीने पटकावली चॅम्पियनशिप ट्रॉफी. महाराष्ट्र राज्य सवात चॅम्पियनशिप वाई येथे पार पडली. या स्पर्धेचे आयोजन सातारा सवात असोसिएशन आणि ॲमॅच्युअर सवात असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲमॅच्युअर सवात असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष सुहास धाईंजे उपस्थित होते. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून तब्बल दोनशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील मास्टर भूपेंद्र मार्शल आर्ट स्पोर्ट्स अँड फिटनेस अकॅडमीच्या खेळाडूंनी अतुलनीय कामगिरी करून यश संपादन केले. अकॅडमीचे संस्थापक भूपेंद्र शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खांदा कॉलनी शाखा, सी के टी महाविद्यालय शाखा, बालग्राम कळंबोली शाखा, एस एम डी एल महाविद्यालय शाखा, विचुंबे न्यू पनवेल शाखा आणि स्मॉल वंडर स्कूल शाखेतील चोवीस खेळाडूंनी खेळ सादर करत तब्बल सहा सुवर्णपदक, अकरा रौप्य पदक आणि सात कांस्य पदक मिळवून पहिल्या क्रमांकाची चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावली. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.